नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या पौड रोड येथील जयभवानी नगर येथे आणि हा जो भुयारी मार्ग आहे, या भुयारी मार्गाच्या येथे इथे कोथरूड दर्शन म्हणून आपल्याला पाहायला मिळते. ही थीम इथे आहे. एकंदरीत हे मंदिर जे आहे हे मंदिर देखील इथे आपल्याला पाहायला मिळते आणि या बाजूला जी छत्रपती शिवाजी महाराज यांची जी कोथरूडमध्ये जी मूर्ती आहे तर तो देखील आपल्याला देखाव इथे पाहायला मिळतोय. मात्र या ठिकाणी याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या हे ज्या पुतळ्याच्या ठिकाणी हे खाली जे आपल्याला इथं पाहायला मिळते की थुंकलेलं इथं मोठ्या प्रमाणात आहे आणि घाण देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच या प्रती शिवाजी महाराजांचा हा अवमान होतो का नाही हा देखील आता मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. आणि मुख्य म्हणजे आपण म्हणतो की जे देवदेवतांना आपण मानतो, एकंदरीतच हनुमानाची ही मूर्ती आहे आणि या इथल्या काही टाईल्स फुटलेल्या होत्या आणि त्यानंतर या दुसऱ्या टाईल्स इथे बसवण्यात आलेल्या आहेत. एकंदरीतच ही हनुमानाची मूर्ती होती इथे आणि हा अवमान सध्या या मूर्तीचा देखील इथे होतोय आणि नागरिकांच्याही अशा वेगवेगळ्या तक्रारी इथून आलेल्या आहेत आणि मद्यप्रेमी जे आहेत ते देखील इथे रात्री असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. यासाठीच बोलण्यासाठी आपल्या इथली कोथरूडमधील इथले काही रहिवासी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की नेमका काय प्रकार आहे. दादा, काय सांगाल एकंदरीत या प्रकरणाबद्दल की शिवाजी महाराजांचा जो फोटो आहे त्याच्या खाली थुंकलेला मोठ्या प्रमाणात आहे तर आणि मूर्तीसुद्धा आहे ती पण अर्धवट स्वरूपामध्ये आता त्याचं काम केलेलं आहे.
माझं म्हणणं आहे, आता एवढे इथं नागरिक येतात आणि महानगरपालिकेने एवढी चांगली सुविधा केली तर त्याचं स्वच्छता पण त्यांनी महानगरपालिकेने ठेवली पाहिजे रोजच्या रोज. आता एवढं थुकलेलं आहे आणि शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, दैवत आहे ते आपले, कसं वागलं पाहिजे. आणि जनतेला सुद्धा सांगतो, तुम्ही थुकता तुम्हाला लाज का नाही वाटत या गोष्टीची की दैवताच्या तिथे तुम्ही खाली थुकताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आपले दैवत आहेत, त्याचं एक तर तुम्ही तिथले स्टाईल सगळे काढून टाका, नाही तर तो पूर्ण करा. हे अर्धवट ठेवलं म्हणजे आमच्या दैवताचा अपमानच आहे, देवदेवतांचा अपमान आहे. हे कसं कळत नाही, हे महानगरपालिका कधी जागा होणार हे मला समजत नाही आहे.
नेमकं आता या ठिकाणी ज्यावेळेस आपण आले असता इथे सुद्धा महापालिकेचा जो कर्मचारी आहे त्याने देखील इथे अडवणूक केलेली होती, त्याबद्दल काय सांगाल?
आता ह्या महानगरपालिकेनेच लक्ष दिलं पाहिजे आणि कर्मचारी अडवणूक करतो म्हणजे ही जनसामान्य सगळ्यांचे पैसेच आहेत ना, आमचेच पैसे टॅक्समधनं भरलेले, आणि त्याचा अडवायचा संबंधच नाही आहे ना. त्यांनी उलट तो कायदेशीर का ह्याच्यात बसतोय का, त्याची हाईट किती आहे, ते किती आहे, त्यांनी ते सुरक्षा रक्षक जो ठेकेदार आहे त्यांनी त्याचं बघितलं पाहिजे. आणि एरवी कुठं असतात, आता तुम्ही जागे झाले का? आम्ही 2 दिवसापूर्वी इथं व्हिडिओ काढले, त्यानंतर तुम्ही जागे झालेले दिसताय. आणि मी सगळ्यांना ह्या गोष्टीत महानगरपालिकेचा निषेध करतो, सुरक्षा रक्षकांचा पण निषेध करतो.
बरं, आपल्यासोबत दुसरे पण पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. दादा, काय सांगाल एकंदरीत या प्रकरणाबद्दल, काय भूमिका आहे तुमची?
भूमिका आमची इथे की जर तुम्हाला पावित्र्य राखता येत नसेल तर तुम्ही या ठिकाणी गोष्टी करू नये घ्या.
साध्या नॉर्मल स्टाईल लावाव्यात. मागच्या वेळेस पण पहिला असेल की गुटखा खाऊन शिवाजी महाराजांच्या इथे जो लोगो आहे तो पण मी त्यावर गुटखा खाऊन थुंकलो होतं, ते पण मी माझ्या हाताने साफ केला होता. हे काय आम्ही दरवेळेस तुमच्या उणी धुणीच काढायला येतं नाही आहे. त्यामुळे या प्रकरणात मी पुणे महापालिकेचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि सोमवारी आम्ही याच्या विरोधात आंदोलन घेणार आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही सगळ्या हिंदुत्ववादी जेवढे पुण्यातले नेते आहेत, हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत, स्वयंसेवक आहेत, सगळ्यांना सांगतो ही दरवेळेस आपल्या पुणे महापालिका आपल्या हिंदू धर्माप्रती काहीतरी हे करत असते. त्यामुळे आपल्याला यांच्या विरोधात आता पेटून उठायचं आहे. कोथरूड बावधन क्षेत्रीय कार्यालयासमोर आपल्याला मोठ्या संख्येने सामील व्हा. आपण सोमवारी ठीक 10 वाजता आपण यांच्या विरोधात आंदोलन घेऊ. त्याशिवाय हे काही सुधारणार नाही. वारंवार आपल्या जो धर्माचा अपमान होतोय तो आपल्याला कुठेतरी निश्चित रोखायचा आहे. त्यामुळे माझी विनंती आहे सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना की कोथरूडला बावधन क्षेत्रीय कार्यालयाच्या समोर तुम्ही सोमवारी ठीक 10 वाजता यावं.
एकंदरीतच हे पदाधिकारी शिवसेनेचे पदाधिकारी होते आणि हे कोथरूडचेच रहिवासी आहेत. एकंदरीतच जसं ही आपल्याला मूर्ती दिसते की हनुमानाची मूर्ती आहे, मात्र याचा सुद्धा आपल्याला ही वाईट परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि एवढंच नसून या ठिकाणी समोर जरी तुम्ही गेलात तर इथे तुम्हाला अजूनही दिसते की हे बघा, हे मंदिराची जी थीम आहे ही पण थीम आपल्याला इथं राबवलेली पाहायला मिळते. इथे ग्लासेस सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आणि मुख्य म्हणजे हे बघा, आता ही दारूची बॉटल इथे सुद्धा आपल्याला ही पाहायला मिळते. तर हा एकंदरीत हे विठ्ठल रुक्माई मूर्तीच्या खालीच अशी ही बॉटल आहे, ह्याचा अवमान नाही का हा प्रश्न आपल्याला नक्कीच पडतोय. आणि शेवटचं मी तुम्हाला दाखवतो की ही पण परिस्थिती बघा, हे थुंकलेलं ही घाण नेमकं महापालिकेचे कर्मचारी येऊन करतात काय, हा देखील आपला मोठा प्रश्न आता आपल्यासमोर उभा आहे. आणि हे जे तुम्ही पाहताय तर ही लघुशंका केलेलं इथे आहेत आणि जे मद्यप्रेमी आहेत ते देखील इथे दुपारी सुद्धा झोपलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीतच इथले जे रहिवासी आहेत आता ते सोमवारी आंदोलन देखील करणार आहेत. यावरती लवकरात लवकर जर उपाययोजना केली नाही तर आता नेमकं पाहावं लागेल की सोमवारी काय घडणार आहे आणि महापालिकेला जाग कधी येईल हा देखील मोठा प्रश्न आता आपल्यासमोर उभा आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.